करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. भूधर म्हणजे शेषनाग, तो सुद्धा सहस्रवदनानी तिची महती वर्णन करण्यास असमर्थ आहे. अशी माता जिचा उल्लेख करवीरेतू महालक्ष्मी असाही करतात. सतीच्या अवयवापैकी त्रिनेत्र या भूमीवर पडले होते असा पुराणात उल्लेख आहे. ते हे प्रमुख शक्तिपीठातील एक कोल्हापूर. पुराणकथेनुसार पूर्वी येथे करवीर नावाचा असुराने त्या ठिकाणी उग्र तप करून जगदंबेस प्रसन्न केले होते. मनाप्रमाणे वर मिळाल्याने तो पुढे उन्मत्त झाला. त्याचा स्वैराचार वाढला व सज्जनांचा तिथे अतोनात छळ होऊ लागला. जसे मोठ्या पदाचा व अधिकारांचा थोडा का होईना अहंकार झाला की तो घात करतो, अगदी तसेच अहंकारी करवीराने आता देवीसच युद्धाचे आमंत्रण दिले. भगवती माता आणि करवीराचे घनघोर असे युद्ध झाले. वाईट शक्ती शेवटी कितीही प्रबळ झाली तरी विजय हा शेवटी चांगल्याच शक्तीचा असतो. त्यामुळे विजय हा सत्याचाच झाला. देवीने त्रिशूळाने करवीराचा वध केला. पश्चातापाने त्याने मृत्यूसमयी वर मागितला की माते, माझे नाव धारण करून तू सदैव आमच्यावर कृपा कर व इथेच वास्तव्य कर. त्यानुसार ती जगन्माता तिथे करवीरवासिनी नाव धारण करून राहिली. त्यामुळे आपोआपच सर्व स्थान सर्वतोपरी समृद्ध झाले. पुढे करवीराच्या मुलाने देवीची यथायोग्य सेवा केली व त्याच्या पुढे त्याचा मुलगा कोल्हासूर हा सुद्धा भगवतीची नित्य षोडशोपचाराने पूजन व आराधना करीत असे. परंतु पहा हं, प्रत्येक काळातच समाजात जिथे सज्जनांचा वास असतो तिथे दुर्जन सुद्धा वस्तीला असतातच की. काही चांगल्या तर काही वाईट गोष्टी सुद्धा असतात. सत्सत विवेक बुद्धीने आपण काय घ्यायचे ते ठरवायचे असते. तसे चांगल्या सवयी आत्मसात करायला फार कष्ट पडतात, तर दुर्जनाच्या संगतीमध्ये वाईट सवयी लगेच मागे येतात. तसेच काहीसे कोल्हासुराच्याही बाबतीत घडले. राज्यातील काही दुष्टबुद्धी फितूर लोकांनी कोल्हासुराचे कान भरण्यास सुरुवात केली.
अरे, ज्या स्त्रीने तुझ्या पराक्रमी आजोबांना मारले त्या स्त्रीची तू देवी म्हणून पूजा करतोस. तुझ्या वडिलांनी ही तीच चूक केली. तू तर वीर आहेस, पराक्रमी, शक्तिशाली आहेस. तू ह्या त्रिभुवनाचा स्वामी व्हावा असे तुझ्याकडे सामर्थ्य आहे. तुझीच पूजा सर्वत्र झाली पाहिजे. हे ऐकून प्रथम तर त्याला हे ऐकलेले पटेनासे झाले. परंतु पहा हो, वाईट संगतीचा परिणाम. नको करू म्हणलं की तीच गोष्ट करावीशी वाटते, घेऊ नको म्हणलं की तेच घ्यावेसे वाटते ना. म्हणूनच सत्प्रवृत्ती वाढीस लागून सत्विचार वाढण्यासाठी त्या बुद्धिरूपी शक्तीची आराधना करायला हवी. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः. अशा त्या शक्तीच्या सेवेत कोल्हासुराकडून आता अंतर पडू लागले होते. म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. आता तिला तिच्याच जाळ्यात अडकवण्याचा मनी हेतू धरून त्याने ही कठोर तप आरंभिले. जगदंबेने त्याची जास्त परीक्षा न घेता त्या जगन्मातेने त्याला प्रत्यक्ष रूपात दर्शन दिले. कोट्यावधी सूर्याचे तेज असणाऱ्या त्या शक्तीला तो ओळखू शकला नाही. काय हवे तुला माग म्हणताच कोल्हासूर म्हणतोय, शतवर्षे सोडून जावे करवीर क्षेत्रास तूच गे माते, पुरवी मम इच्छेते करुणा कर तूच आई जगदंबे. 100 वर्षे हे माझे स्थान तू सोडून निघून जा म्हणताच ती देवी तथास्तु म्हणाली. लेकरू कसे का असेना, त्याच्या आईला ते प्रियच असते ना. मग ही तर जगन्माता होती. तत्क्षणी देवीने करवीर सोडले व अंतर्धान पावली. जिथे जिथे शक्तीचा संचार असतो तिथे तिथे सळसळणारा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. नवचैतन्य असते, पण ते चैतन्य जर निघून गेले की सर्व शक्तिहीन होते. मृत अवस्थेशिवाय तेथे काहीच राहत नाही. हळूहळू इथे सुद्धा सर्व निस्तेज होत चालले होते. कोल्हासुराने आता सर्व मंदिरे बंद करून पूजा यज्ञयाग बंद पाडले. सज्जनांचे सर्वसामान्यांचे अतोनात हाल होऊ लागले होते.
अहंकाराने सर्वत्र दुराचाराचे साम्राज्य वाढीस लागले होते. वर्षामागून वर्ष निघून जात होती. असे म्हणतात, करवीरातून निघून ही महालक्ष्मी थेट हिमालयात वैष्णोदेवी रूपाने वास्तव्य करू लागली होती. हे एका भक्ताला समजताच तो पायी खडतर प्रवास करून तेथे गेला व देवीला पुन्हा करवीरात येण्यासाठी विनवू लागला. 100 वर्ष पूर्ण होताच मी परत येईल असा शब्द देवीने दिला. ठरल्याप्रमाणे पुढे 100 वर्ष पूर्ण होत आली होती तेव्हा देवीने करवीरात येऊन कोल्हासुरास हा अत्याचार थांबविण्याचे सांगितले. परंतु तो काही ऐकण्यास तयारच होईना. उलट देवीवर शस्त्र उगारून धावून आला. तेव्हा जगदंबा व कोल्हासुरामध्ये घनघोर असे युद्ध चालू झाले होते. देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर हे निस्तब्ध होऊन पाहू लागले होते. इतक्यात कोल्हासुराने दोघाभोवती एक गोल कवच निर्माण केले. आता आतले कोणालाच दिसेनासे झाले. फक्त शस्त्रांचे कर्ण कर्कश आवाज येत होते. आता काय होणार? सर्वांचीच चिंता शिगेला पोहोचली होती. परंतु काही क्षणातच सत्याचाच म्हणजे त्या शक्तीचा विजय झाला होता. देवीचे ते उग्र रूप, रक्ताने माखलेली साडी आणि तिच्या पायाजवळ त्रिशूळाने जखमी अवस्थेत मरणांत वेदनेने विव्हळणारा तो असुर. आता कोल्हासुराचे डोळे उघडले. पश्चातापाने तो दग्ध झाला होता. शेवटी देवीस तो म्हणतोय, हे माते, मला संगती सज्जनाची असू दे, मला स्वार्थ चिंता कदापि नसू दे, मला दे रती त्वत्पदाची सदाही, तुझ्या विनंबे न जाणेची काही. या ठिकाणी कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती या सद्वचनाला जगदंबेने सार्थ केले व कोल्हापूरवासिनी असे नाव धारण करून त्यास सलोकता अशी मुक्ती दिली. बोला कोल्हापूरवासिनी माता की जय. जय जगदंब, जय जगदंब.